इस्रायलमध्ये 27 जाती आणि 12 वंश व 88 संदेष्टे होऊन गेले आहेत. हा विषय आपल्याला बायबलमधून बघायचा आहे आणि विषय फार चांगला आहे. बघा, वर आकाशात परमेश्वराने ताऱ्यांची तशी मांडणी करून ठेवली आहे. हा व्हिडिओ पाहिल्यावर विषय समजेल. मनापासून प्रभूला धन्यवाद म्हणतात. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर. आणि ते बघा, आपण एक वचन पाहू बघा, योबाचा 38वा अध्याय आणि याचं 32 वचन. राशी चक्र योग्य समयी तुला उदयास आणता येईल काय? सप्त ऋषी त्यांच्या समूहासह तुला मार्ग दाखविता येईल काय? असा प्रश्न परमेश्वराने योबाला केलेला आहे. राशी चक्र योग्य समयी तुला उदयास आणता येईल काय, असा जो प्रश्न केला तर तो त्याच्या बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे. बघा, दुसरं एक वचन बघा, योबाचा 38वा अध्याय 33 वचन. आकाशमंडळाचे नियम तुला माहीत आहेत काय? पृथ्वीवर त्यांची सत्ता तुला नेमून देता येईल काय? असा जो प्रश्न केलेला आहे की जे राशी चक्र, नक्षत्र वगैरे तारांगण याची सत्ता ह्या पृथ्वीवर असते, असं तो योबाला प्रश्न करतो आणि योबाला या गोष्टी माहिती नाहीत, त्याच आपल्याला आज माहिती करून घ्यायच्यात. बघा, परमेश्वराने जर तारे बनवले आहेत तर मला त्या ताऱ्याविषयी माहिती करून घेतली पाहिजे. एक वचन वाचू बघा, उत्पत्तीचा पहिल्या अध्यायाचं 16 वचन. देवाने दोन मोठ्या ज्योती केल्या, दिवसावर प्रभुत्व चालवण्यासाठी मोठी ज्योती आणि रात्रीवर प्रभुत्व चालवण्यासाठी लहान ज्योती, आणि त्याने तारेही केले. म्हणजे सूर्य, चंद्र आणि तारे त्यांनी बनवले. आणि ह्या ताऱ्याविषयीच आज आपल्याला पाहिजे. बघा, योबामध्ये परमेश्वराने सांगितल्याप्रमाणे ताऱ्यांची सत्ता पृथ्वीवर असते. ताऱ्यांच्या समूहास तारामंडळ म्हणतात, ते 88 आहेत. तसे बायबलमध्ये 88 संदेष्टे आहेत आणि त्यांची नावे आपल्याला पाहिजेत. बघा, जसं 88 तारामंडळ आहेत तसं 88 संदेष्टे देवाने पाठवलेले आहेत आणि त्यांची नावे आपल्याला पाहिजेत. बघा, आदाम, नोहा, हनोक, अब्राहम, इसहाक, याकोब, योसेफ, मोसे, अरोन, मिरियाम, एलदाद, मेदाद, शमूएल, गाद, ओदेद, नाथान, एलिया, अहिया, अलिशा आणि हनानी. आता हे हनानी 20 पर्यंत आपण वाचले बघा. आणि त्या सर्वांची वचनं पण त्यांच्या पुढे दिलेली आहेत, कुठं कुठं हे ते नाव आलेले आहेत आणि ते संदेश ते कसे आहेत बघा. 21 हुल्दा, यहूद, शमया, मिखया, योना, इद्दो, आसाब, अजरिया, एलिएझर, यशया, यिर्मया, यहेज्केल, अमोस, होशे, हब्बकूक, हग्गय, योएल, मिखा, नहूम, नहेम्या, हे नहेम्यापर्यंत हे 40 झालेले आहेत बघा. आणि 40 संदेष्टे हे पाठवलेले होते बघा. 41 नवध्या, ओबद्या, जखर्या, मलाखी, एझरा, सफन्या, योना, सिमोन, हन्ना, दानियल, दावीद, दावीद राजा पण सुद्धा संदेष्टा होता, योहान, बर्नबास, सिमोन निग्रो, लुक्य, मनायल, शौल, अगब, यहुदा, सिला. हा योहान बाप्तिस्मा करणारा योहान आहे बघा. त्याच्यानंतर प्रेषितांच्या कृत्यामधले फिलिपाची पहिली मुलगी, दुसरी मुलगी, तिसरी आणि चौथी मुलगी हे संदेष्टे होते बघा. फिलिप, उरिया, हजियल, बलाम, यहोशवा, एली, अथनियल, यहूद, दबोरा, गिदोन, याईर, तोला, इप्ताह, इब्सान, एलोन, अब्दोन, अब्दोनपर्यंत 80 झालेले आहेत बघा. त्याच्यानंतर 81 बघा, शमशोन, इयोब, अलिफज, बिलद, सोफर, अलिहू, जखार्या. हा जखार्या इतिहास दुसऱ्या इतिहासात 24व्या अध्यायाच्या 20व्या मध्ये. आणि शेवटचा आहे प्रभू येशू ख्रिस्त, प्रेषितांच्या कृत्यात 7वा अध्याय 27 वचन. बायबलमध्ये 88 संदेश आहेत, त्याचे कारण हे आहे की वर आकाशात 88 तारामंडळ आहेत, आकाशात 27 नक्षत्रे आहेत, म्हणून इस्रायलात 27 जाती होत्या, ते परमेश्वराने त्या ठेवल्या. त्यांची नावे बघा. पहिले रऊबेन, गाद, गशुरी, मखाती, मन्नशे, माखीर, मन्नसे, इफ्राईम, कालेब, यहुदा, योसेफ, कनानी आणि बनेमीन. बनेमीन पर्यंत 12 जाती आहेत आणि या 12 जातींचे वचन मी पुढे दिलेले बघा, कुठे आहेत ते नाव ते. 13वी बघा, सिमोन, झबलून, इस्सखार, आसेर, नफ्ताली, दान, यहोशवा, लेवी, बेत सेखेम, बेत अनात, हित्ती, अमोरी, परिजी, हिव्वी आणि 27वी जात आहे यबुसी. आणि यांचं वचन आहे बघा, यबुसी कुठं आलंय? शास्त्रे 3रा अध्याय 5 वचन. इस्रायलाची निर्मिती झाली तेव्हा या 27 जाती होत्या यहोशवाच्या काळामध्ये बघा. आता 12 राशी आहेत म्हणून प्रभूने 12 प्रेषित निवडले होते, त्यांची नावे पाहू बघा. सिमोन, त्याला पेत्रही म्हणत, अंद्रिया, याकोब, योहान, फिलिप, बर्तलमय, मत्तय, थोमा, याकोब हा अल्फीचा मुलगा आहे, सिमोन, यहुदा हा याकोबाचा मुलगा आहे यहुदा, आणि यहुदा, सिमोन इस्करियोत, ही सर्व नावे लुकाचा 6वा अध्याय 14 वचनात म्हटलेले बघा. बघा, आकाशात 9 ग्रह आहेत, तसे नव्या कराराचे 9 लेखक आहेत. मत्तय, मार्क, लूक, योहान, पौल, याकोब, पेत्र, यहुदा आणि इब्री. आता इब्रीचा बर्नाबा आहे असा त्याच्याविषयी सांगता येणार नाही कन्फर्म, तर परंतु तो बर्नाबाने लिहिले असं लोक म्हणतात बघा. तर हा नववा जो आहे हे बघा, तसे 9 ग्रह आहेत बघा. आकाशामध्ये 9 ग्रह आहेत. त्यातला बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, अरुण, वरुण आणि प्लुटो. प्लुटो जो आहे तो येतो जातो म्हणून त्याला ते ग्राह्य धरल्या जात नाही, कधी धरतात कधी नाही धरत. तसं इब्री लोकसपत्रामध्ये त्याविषयी कन्फर्म नाही आहे. तसं हा नववा प्लुटो विषयी आहे बघा, आणि म्हणून या प्लुटोला कधी धरतात कधी धरत नाही, तशा प्रकारे आहे हे बघा. नव्या करारात तिसऱ्या स्वर्गात लोक गेले, जातील व जाऊन आले अशी माहिती आहे. मग हे 9 लोकांनी लिहून ठेवले आहे म्हणून हे 9 लोक फार महत्वाचे आहेत. मत्तय, मार्क, लूक, योहान, पौल, पेत्र, याकोब, यहूदा आणि बर्नबा. इब्री लोकांस पत्र त्याच्यामध्ये हे केलेले बघा. आणि म्हणून आपण हे जो पाहतो की हे नवीन कराराचे नवीन 9 लेखक आहेत बघा. आता बघा, आकाशामध्ये तारामंडळ 88 आहेत आणि बायबलमध्ये 88 संदेष्टे आहेत, हे आपण पाहिलेले बघा. नक्षत्रे 27 आहेत म्हणून 27 जाती झाल्या होत्या. राशी 12 आहेत म्हणून 12 प्रेषित झाले होते आणि ग्रह 9 आहेत म्हणून नवीन कराराचे लेखक 9 आहेत. आता हे नवीन करार का घेतो, कारण नवीन करारामध्येच तिसरा स्वर्ग आहे, जुन्या करारामध्ये पहिला दुसरा आहे बघा. प्रभू येशू ख्रिस्ताने या पृथ्वीवर जन्म घेतला त्यामुळे या सर्व गोष्टीचा आधार घेऊन आला होता, कारण तो तिसऱ्या स्वर्गातून आला होता. तिसऱ्या स्वर्गातून येताना हे सर्व पार करावे लागते. आता हे आपण वचनानुसार समजून घेऊ. तिसऱ्या स्वर्गातून येताना आत्मा जो येतो तो हे सर्व पार करून येत असतो. त्याविषयी त्या समजून घेण्या अगोदर आपण वचन पाहू बघा. परमेश्वराने तारांगण, राशी व नक्षत्रे बनवली. वचने पाहू बघा. योबाचा 9वा अध्याय आणि याचं 9वं वचन बघा. त्यानेच सप्तऋषी, त्यानेच म्हणजे परमेश्वराने सप्तऋषी मृगशीर्ष कृतिका व दक्षिणेकडील नक्षत्र मंडळे उत्पन्न केली. नक्षत्र मंडळे असं अनेक वचने बघा. दुसरं वचन आमोस 5वा अध्याय 8वं वचन, ज्याने कृतिका व मृगशीर्ष ही नक्षत्रे केली, तो निबिड अंधकाराची प्रभात करतो व दिवसाची काळोखी रात्र करीतो. जो समुद्राच्या जलात बोलावून पृथ्वीच्या पाठीवर ओतितो, त्याचे नाम परमेश्वर हे आहे. आणि हे जे वचन आहे आमोस 5वा अध्याय 28व्या वचनामध्ये त्याने काय केलेलं आहे, कृतिका आणि मृगशीर्ष ही नक्षत्र केले बघा. त्याच्यानंतर तिसरं वचन बघा, योबाचा 38वा अध्याय 31 व 32 वचन बघा. कृतिकांचा गुच्छ तुला गुंफिता येईल काय? मृगशीर्षाचे बंध तुला सोडिता येतील काय? राशी चक्र योग्य समय तुला उदय सांगता येईल काय? सप्तऋषी त्यांच्या समूहासह तुला मार्ग दाखविता येईल काय? असा प्रश्न परमेश्वराने योबाला केलेला आहे. आणि या गोष्टी जसं त्याला माहिती नव्हत्या तशा आपल्याला पण नाही बघा.
तिसऱ्या स्वर्गातून येताना, ज्यावेळेस आत्मा तिसऱ्या स्वर्गातून येतो त्यावेळेस तिसऱ्या स्वर्गातून येताना 88 तारांगणातल्या सप्तऋषी या तारांगणातून प्रभू येशू ख्रिस्त आला. कारण सृष्टीची निर्मिती 7 दिवसाची आहे. 6 दिवस त्यांनी सृष्टी निर्माणी, 7व्या दिवशी विसावा घेतला, म्हणून या सप्तऋषी या तारांगणामधूनच त्यांनी प्रवेश केलेला आहे प्रभू येशू ख्रिस्ताने. बघा, तिसऱ्या स्वर्गातून येताना 27 नक्षत्रामधील मृग शीर्ष या नक्षत्रातून आला, कारण 27 जातीपैकी यहुदा ही जात त्याने निवडली होती. आणि म्हणून ते वचन आहे बघा 49 उत्पत्तीचं 49वा अध्यायाचं 9व्या वचनामध्ये म्हटलेलं आहे की यहुदा वंशाचा सिंह हा जो आहे या यहुदाला म्हटलेला आहे. बघा, तिसऱ्या स्वर्गातून येताना 12 राशीपैकी सिंह राशीतून तो आला, कारण यहुदा सिंहाचा छावा आहे असे वचन आहे उत्पत्तीचं 49वा अध्यायाच्या 9व्या वचनामध्ये का यहुदा सिंहाचा छावा आहे आणि प्रभू येशू ख्रिस्त हा पण सिंह आहे असं प्रगटीकरणामध्ये आपण वचनामध्ये पुढे पाहणार आहोत. बघा, प्रभू येशू ख्रिस्त यहुदा वंशाचा सिंह आहे, म्हणून त्याने तो जो आहे यहुदा वंशाचा सिंह प्रभू येशू ख्रिस्त. बघा, तिसऱ्या स्वर्गातून येताना 9 ग्रहापैकी शुक्र ग्रह निवडला होता प्रभू येशू ख्रिस्ताने आणि पहाटेचा तेजस्वी तारा प्रभू येशू ख्रिस्त आहे. पहाटेचा तेजस्वी तारा म्हणजे शुक्र ग्रह आहे. प्रगटीकरणाचा 22वा अध्यायाचा 16व्या वचनामध्ये म्हटलं आणि पेत्रामध्ये सुद्धा म्हटलेलं आहे की पहाटे जो तारा दिसतो पूर्वेला तो तारा हा प्रभू येशू ख्रिस्तनी च्या नावाचा आहे तो. बघा, 88 तारांगण सप्तऋषी, 88 तारांगणामधल्या सप्तऋषी वचन कुठं आहे? इयोबाचा 38 अध्याय 32 वचन, 27 नक्षत्र मृगशीर्ष इयोबाचा 38 अध्याय 31 वचन आणि 12 राशी राशीमधले सिंह रास प्रगटीकरण 5वा अध्याय 5वा वचनात म्हटलेलं आहे. आणि 9 ग्रहापैकी शुक्र ग्रह त्याचा होता, तर प्रगटीकरण 22वा अध्याय 16 वचन. बघा, योहान 3 अध्याय 13 वचन बघा, स्वर्गातून उतरलेला व स्वर्गात असलेला जो मनुष्याचा पुत्र त्याच्या वाचून कोणीही स्वर्गात चढून गेला नाही असं ते वचन. म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताच्या अगोदर कोणीही स्वर्गातून आला नव्हता, कोणत्या तिसऱ्या, आणि तो कोणीही स्वर्गात गेला नाही, कोणत्या तिसऱ्या स्वर्गात गेला नाही आणि तिसऱ्या स्वर्गात कोणी आला नाही. बघा, प्रभू येशू ज्या मार्गाने आला व ज्या मार्गाने गेला त्याच मार्गाने सर्व मानव जातीला जावायचे आहे, तरच आपण स्वर्गात जातो. बघा, एक वचन वाचू. बघा, योहान कृषी वर्तमानाचा 14वा अध्याय 6 वचन, येशूने त्यांना म्हटले, मार्ग सत्य व जीवन मीच आहे, माझ्याद्वारे आल्या वाचून पित्याकडे कुणी येत नाही. म्हणजे स्वर्गामध्ये कुणी येत नाही.
बघा, प्रभू येशू ज्या मार्गाने गेला त्याच मार्गाने आपल्याला जावयाचे आहे. आपल्याला म्हणजे सर्व मानवजातीला जायचे, स्वर्गात जायचे असेल तर ख्रिस्ताशिवाय पर्याय नाहीये. आपणही त्याच मार्गाने आलो आहोत आणि जायचं म्हटल्यावर आपल्याला पण तिकडंच जायचंय. हा जो विषय आपण इथं मांडलेला आहे हा जर समजला असेल तर प्रभू येशू ख्रिस्ताचे.